हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणाऱ्या मोहरम सणाचा अंतिम टप्पा सुरू झालाय. रविवारी ताबूत विसर्जनानं मोहरमची सांगता होईल. कोल्हापूर शहर आणि परिसरात पीर पंजा भेटीचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. 104 वर्षाची परंपरा असणारा आणि पंचगंगा तालमीमध्ये प्रतिष्ठापना होणारा हजरत चांदसाहेब पंजा 27 वर्षानं भेटीसाठी बाहेर पडला. पुरोगामी विचारांच्या कोल्हापूर जिल्ह्याला हिंदू मुस्लिम ऐक्याची मोठी परंपरा आहे. यातूनच मोहरम काळात सर्वत्र मोठ्या प्रमाणावर प्रतिष्ठित आणि मान्यवर पीर पंजांची प्रतिष्ठापना केली जाते. एकट्या कोल्हापूर शहरात बाबूजमाल, घुडणपीर, राजे बागस्वार दर्गा, हजरत पिराने पीर, हजरत मेहबूब सुबहानी दर्गा यासह 100पेक्षा अधिक ठिकाणी पंजा प्रतिष्ठापना केली जाते. शुक्रवार पेठेतील पंचगंगा तालमीत सुद्धा हजरत चांदसाहेब पीर पंजाची प्रतिष्ठापना केली जाते. या पंजाचं मूळ ठिकाण चांद शिरदवाड इथं आहे. मात्र त्याचे भक्तगण सर्वत्र मोठ्या प्रमाणावर आहेत. आज तालमीतील पंजा 27 वर्षानं भेटीसाठी बाहेर पडला. आमदार राजेश क्षीरसागर आणि माजी आमदार मालोजीराजे यांच्या प्रमुख उपस्थितीत पंजा भेटीच्या मिरवणुकीला प्रारंभ झाला. यामध्ये मोठ्या प्रमाणावर लवाजमा सहभागी होता. घुडणपीर, बाबूजमाल यासह प्रमुख दर्ग्यांच्या ठिकाणी हजरत चांदसाहेब पीर पंजानं भेटी घेतल्या. राकेश पोवार, राहुल पोवार, प्रसाद ओतारी, बंटी जमादार, सुशांत पोवार, गणेश पोवार, पृथ्वीराज भोसले यांच्यासह कार्यकर्त्यांनी पंजा भेटीचा कार्यक्रम यशस्वी केला. जामदार क्लब इथं गेली 80 वर्ष हजरत राजे बागस्वार ओम पीर पंजाची प्रतिष्ठापना केली जाते. आज हा पंजाही भेटीसाठी वाजत गाजत बाहेर पडला. महेश कदम, भालचंद्र कदम, शिवाजी कदम, ओमकार ओतारी, चेतन जोशी, मंदार जाधव यांच्यासह मान्यवर यावेळी उपस्थित होते.